नवीन वर्षाच्या ऑनलाईन धाराशिव न्यूज चॅनलतर्फे जिल्ह्यातील तमाम जनतेस खूप खूप शुभेच्छा. आजपर्यंत आमच्या चॅनलला भरभरून प्रेम, सहकार्य आणि आशीर्वाद दिल्याबद्दल सर्वांचे मनापासून आभार. आम्ही इथून पुढेही जनतेच्या प्रत्येक प्रश्नावर वाचा फोडण्यासाठी सदैव तुमच्यासोबत असणार आहोत. चला तर जाणून घेऊया सविस्तर बातमी. कळंब तालुक्यात रस्ता रोको आंदोलन. आज सकाळी ठीक दहा वाजल्यापासून कळंब तालुक्यातील कळंब ते पारा राज्य महामार्ग दोनशे छत्तीस खोंदलापाटी येथे दीड तास रस्ता रोको आंदोलन करण्यात आले. युवा सेना तालुका प्रमुख पंडित देशमुख यांच्या नेतृत्वाखाली पक्षाचे पदाधिकारी, परिसरातील शेतकरी, नागरिक, प्रवासी, विद्यार्थी मोठ्या संख्येने आंदोलनात सहभागी झाले होते. रस्त्याच्या अतिशय खराब अवस्थेमुळे अपघात, वाहनांचे नुकसान आणि शेतकऱ्यांचे आर्थिक नुकसान मोठ्या प्रमाणात झाले आहे. प्रशासनानेही दहा दिवसांत रस्त्याचे काम सुरू होईल असे आश्वासन दिले असून सुमारे पंचाहत्तर लाख रुपयांचा निधी मंजूर झाल्याची माहिती देण्यात आली. नागरिकांनी लोकप्रतिनिधी फक्त निवडणुकीच्या वेळीच दिसतात असा संताप व्यक्त केला. मात्र आज जनतेच्या आवाजाला यश मिळाले. सार्वजनिक बांधकाम विभागाकडून लेखी पत्र दिल्यानंतर रस्ता रोको आंदोलन स्थगित करण्यात आले. नवीन वर्षाच्या पहिल्याच दिवशी सर्वसामान्य जनतेचा आवाज बुलंद झाला. तुमच्या परिसरातील बातम्या वेळेवर मिळवण्यासाठी आमच्या ऑनलाईन धाराशिव न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ मोठा आहे, शेवटपर्यंत नक्की पहा.
कारवाई काही होत नसेल तर का होत नाही आणि होते तर कधी होते असं प्रति कळवा म्हणून देखील आपण सांगितलं होतं. परंतु त्यांनी या निगरगट्ट प्रशासनानं एका राजकीय पक्षाच्या तालुका अध्यक्षाच्या निवेदनाला देखील महत्त्व दिलेलं नाही आणि त्यांनी कुठलंही कळवलं नाही. त्यामुळे आम्ही ठरल्याप्रमाणे आज एक तारखेला या ठिकाणी आपण बघताय सर्व शेतकरी या दहा ते अकरा गावचे नागरिक या ठिकाणी उपस्थित आहेत आणि उत्स्फूर्त असा प्रतिसाद देऊन या रस्ता रोकोमध्ये सामील झालेले आहेत. त्याचं कारण असं आहे की याचा या रस्त्याचा प्रचंड असा त्रास सर्व नागरिकांना होतोय. आणखीन आता जवळपास अर्धा तास झालं रस्ता रोको आंदोलन सुरू आहे, प्रशासन आणखीन आलेलं नाहीये. पण ज्यावेळेस प्रशासन येईल आणि त्यांचं काय उत्तर येतंय हे आपण आता काही वेळानंतर प्रशासन आल्यानंतर आपल्याला समजेल.
मला एक सांगा, या मतदारसंघामध्ये आमदार कैलास पाटील हे वारंवार फिरत आहेत, त्यांच्या या गोष्टी लक्षात येत नसतील का?
शंभर टक्के तुम्ही विचारलेला प्रश्न अगदी योग्य आहे. या ठिकाणचे जे आमचे लोकप्रतिनिधी आहेत ते सर्वच म्हणजे जे काही निवडून आल्यानंतर सगळ्यांचेच ते लोकप्रतिनिधी आहेत. त्या भावनेतून त्यांना देखील या रस्त्याची, मोहा रस्ता असेल, हा रस्ता असेल, याचा प्रश्न त्यांनी विधिमंडळात निधी उपलब्ध करून द्यावा म्हणून मागणी केलेली आहे. दुसरी गोष्ट, त्यांनी आतापर्यंत मागच्या दोन वर्षापासून जेवढे निधी या मतदारसंघाला शासनाकडून मंजूर झाले की शेतकऱ्यांची आणि नागरिकांची गैरसोय होऊ नये म्हणून, त्या सर्व निधीला या राज्य शासनाने या ठिकाणी स्थगिती दिलेली आहे. आणि त्यामुळं लोकप्रतिनिधीला नावं ठेवण्यापेक्षा जे सत्ताधारी आहेत त्यांनी कुठल्याही निधीला स्थगिती न देता आणि ह्याची डागडुजी करून
सत्ता मला एक सांगा, सत्ताधारी पक्षाचे आमदार राणा पाटील आहेत आणि त्यांचा या प्रॉपर्टीमध्ये म्हणजेच या डी डी एन शुगरमध्ये हस्तक्षेप आहे. त्यांच्या बैठका होत असतील की साधारण एक आठ दिवसाला, दहा दिवसाला इथं ते फिरत असतील की या रस्त्याने?
हो, मागच्या माझ्या माहितीप्रमाणे मागच्या पंधरा दिवसाखालीच ते त्यांच्या संबंधित कारखान्याला व्हिजिट द्यायला या ठिकाणी आले होते. मला अपेक्षा होती, भले आम्ही कुठल्या पक्षात असू कसं असू, पण एक नागरिक म्हणून मला अपेक्षा होती की ते ह्या कारखान्यावर व्हिजिट द्यायला आल्यानंतर त्यांनी या रस्त्याची दुरवस्था निश्चित पाहिली असेल. ते त्यांच्या स्तरावर प्रयत्न करीत असतील तर उत्तम, नसतील करत तर ते नागरिकांकडे दुर्लक्ष करतात असं आपण समजावं.
या ठिकाणी काही नागरिक आहेत, आपण अ, त्यांना विचारूयात. सर, तुमचं नाव?
प्रवीण खराडे, आतर्डी.
अ, या रस्त्यावरून किती दिवसापासून प्रवास करतात?
हे मला वीस वर्ष झाले ह्या रस्त्यावर, वीस वर्ष झाले.
रस्त्याची दुरवस्था कशी आहे?
अशीच आहे दुरवस्था, अशीच आहे रस्त्याची.
लोकप्रतिनिधीकडे काय मागणी आहे तुमची?
ती रस्त्याची देखभाल करावा. वीस वर्ष झालं मी बघतो ह्या रस्त्याला जातोय, वीस वर्ष झालं असाच रस्ता आहे, गुडघ्यात खाली खड्डे आहेत. आणि ज्या वेळेस कोण येत असेल आमदार, का मी नाव घेत नाही, पक्षाचा नाही, आम्हाला फक्त रस्ता पाहिजे, आम्हाला आम्ही शेतकरी इथं. पण ज्या वेळेस येतात त्यावेळेस मुरुम ढकलतात, तेवढ्या पुरतं करतात आणि पुन्हा नंतर पूर पाहणी करताना ती कॅन्सल करतात. का रस्त्यामुळे करतात का नेमकं नागरिकामुळे करतात ते मला माहिती. का नागरिक ह्यांना काय अडवितात काय नाही, फक्त आम्हाला रस्ता पाहिजे, आम्हाला काही घेणं नाही, आम्हाला कोणत्या पक्षाचा नाही, आम्हाला रस्ता करून येणं महत्वाचं, रस्ता पाहिजे.
माझं नाव भीमा हगारे. त्या रस्त्या लगत असणारं गाव आडाळा. ह्या रस्त्यावर डागडुजीकरणाचं काम झालेलं होतं. डागडुजीकरणाचं काम बोगस बिल उचलून गुत्तेदारांना त्याचं त्याचं काम केलेलं आहे. आणि त्याच्यानंतरनं इथं रस्त्यावर गुडघ्या इतकाले खड्डे पडलेत. खड्ड्यात रस्ता आहे का रस्त्यात खड्डे आहेत ही नागरिकांना कळायला मार्ग नाही. आणि वारंवार निवेदनं आंदोलनं देऊन बी प्रशासन याकडे दुर्लक्ष करतंय. आमच्या सहकारी मित्रांना प्रशासनाला निवेदन दिलं होतं की आम्ही आंदोलन करणार आहेत, तरी बी अजून त्यांचा कुठलाही प्रतिनिधी इथं आलेला नाही. आणि इतकी रस्त्याचा खराबा असताना इथं ह्या रस्त्याने डिलिव्हरी पेशंट असेल किंवा कुठल्याही दुखण्या आजारी असलेला पेशंट असेल, कळंबला जायचं म्हणलं तर पंधरा मिनिटाचा रस्ता असताना पाऊण तास एक तास लागतोय. कारण गुडघ्या इतक्याल्या खड्ड्यातून प्रवास करणं असं हे होतंय. आणि ह्या रस्त्याकडं कुठल्याही लोकप्रतिनिधीचं लक्ष नाही. इथं साखर कारखाना असल्यामुळं रहदारी जास्त आहे, ऊसाचे अवजड आणि ओव्हरलोड वाहनं इथून जाण्यामुळे बी जास्त खड्डे स्वरूप इथं पडलेलं आहे. पण इथं कुठल्याही लोकप्रतिनिधीचं लक्ष नाही. नागरिक ह्याच्यावर एकदम त्रस्त आहेत आणि भावना तीव्र असल्यामुळं प्रशासनानं या गावाला ह्या रस्त्यालगत असणाऱ्या गावांच्या भावना ओळखून तात्काळ इथल्या रस्त्याचं काम करण्यासाठी प्रस्ताव पाठवून निधी मंजूर करून आणावा आणि सर्व पक्षीय लोकप्रतिनिधींनीही पाठपुरावा करून ह्या रस्त्याची मान्यता मान्य करून वरून आणावी. आता कितीही केलं तरी राजकीय दृष्ट्या विचार केला तर विषय राजकारणाकडे जातोय. म्हणजे सगळ्या तमाम ह्या रस्त्यावर असणाऱ्या, रस्त्यालगत असणाऱ्या गाव गावकऱ्यांना आणि गावातल्या प्रत्येक नागरिकाला विनंती आहे बाबा, तुमच्या दारावर मतदान मागायला आल्याच्या नंतरनं कुठल्याही स्वरूपात हुल्लडबाजीनं एकमेकावर टिंगलटवाळी करून टीका करणाऱ्याला दारात सुद्धा उभा करू नका. आल्याच्या नंतर प्रथम श्रेणी त्याला प्रथम पहिल्यांदा विचारा की ह्या रस्त्याचं तू काय करणार आहे म्हणून. कुठलंही राजकारण इथून पुढे विकासावर झालं पाहिजे आणि विकासाच्याच गोष्टीवर राजकारण झालं पाहिजे. त्या मतानं आणि त्या अनुषंगानं आम्ही इथं पाठिंबा देण्यासाठी, रस्ता रोको करण्यासाठी इथं आलेलो आहोत.
मला सांगा, हा रस्ता रोको किती वेळ चालणार आहे?
रस्ता रोको म्हणजे आता बघा ना, रस्ता रोको चालून होऊन एक तास होत आलेला आहे, तरी इथं बांधकाम बीएनसीचा एकही अधिकारी कर्मचारी आलेला नाही, तहसीलदार आलेला नाही, तहसीलचं कोणी आलेलं नाही, बांधकाम विभागाचं कोणी नाही. म्हणजे निव्वळ आणि निव्वळ इथं नागरिकांना वेठीस धरायचं काम चालू आहे. आता तो ते जे जोपर्यंत इथं येत नाही तोपर्यंत आम्ही इथून हलणार नाही.
या रस्त्यावर एखादा मोठा अपघात झाला तर त्या अपघाताची जबाबदारी कोणावर असेल?
आता या रस्त्यावर दररोज बघताय तीन ते चार ऊसाचे वाहनं पलटी झालेले दिसतात आपल्याला. नागरिकांचे अपघात इथून असंख्य अपघात झालेले आहेत. ह्याची सर्वस्वी जबाबदारी प्रशासनाची आणि सर्व लोकप्रतिनिधींची असेल, सर्वच लोकप्रतिनिधींची.
कळंब ते भोगजी रोड अत्यंत खराब झाला असल्यामुळे इथं रोज अपघात होत आहेत, तरी प्रशासनाने याकडे लक्ष द्यावे आणि जे आमदार खासदार असेल नुसते मतदानापुरते बोलण्यात येऊ नये, स्टंटबाज नुसत्या गप्पा छप्पा मारणे बास करावे. आता हे ही लोक कशासाठी थांबले तेवढे मोठे? का रस्ता खराब झाला असल्यामुळे काय काय गावाची अशी परिस्थिती झाली आहे की देश स्वातंत्र्य झाल्यापासून, देश स्वातंत्र्य होऊन ऐंशी वर्ष झाले तरी आडाळा गावातील रस्ता एकदा झाला, एकोणीसशे सत्त्याण्णवला डांबरीकरण झालेलं रस्ता अत्यंत खराब झाला असल्यामुळे गावाची अशी दयनीय अवस्था झाली या रस्त्याच्या बाबतीत. तरी आमदार खासदार निवडणुकीच्या वेळेस येऊन फक्त बोल बच्चन करून ह्या वेळेस करू पुढच्या वेळेस करू नुसते नादी लावण्यासारखं काम करतायत. त्यांनी या वेळेस प्रशासनाने आणि आमदार खासदारांनी बी ही बातमी त्यांच्या पोस्टवर पोहोचली पाहिजे.
आमदार खासदार आता सत्ताधारी पक्षाचे पण आहेत आणि विरोधक पण आहेत.
अहो सत्ताधारी पक्षाधारी असले तरी त्यांचं थोडंफार एवढं काम नसते का दोन तीन किलोमीटरचं बी होऊ शकत.
प्रशासनाकडे काय मागणी असेल तुमची?
प्रशासनाकडे एकच मागणी आहे की रस्ते व्यवस्थित झाले पाहिजे.
आणि जर दिरंगाई झाली याच्यामध्ये
हा दिरंगाई म्हणजे भरपूर दिरंगाई, मोठी दिरंगाई झाली.
पुढचा पर्याय काय असणार आहे तुमच्याकडे?
पुढचा पर्याय रस्ता व्यवस्थित करणे काम काळाची गरज आहे.
लक्षात आलं असेल ना कसं आहे रस्ता, आम्ही कसं वागतो ते.
हा, एक एक जण बोला. तुम्ही रोज सांगताय, पण आज तुमच्या लक्षात आलं असेल ना तुम्ही रस्त्यात कसे आलात आणि किती वेळात आलात हे पण सांगा आम्हाला.
हो, आमचाही गाव गांजीपेक्षा खराब आहे.
इथं सगळ्या समोर सांगा, तुम्ही किती वाजता निघालता आणि किती वेळात आला हे पण सांगा.
सांगतो मी एक मिनिट.
हा, सांगा सांगा.
सर्वांना नवीन वर्षाच्या शुभेच्छा. जज साहेबाकडे मिटिंग असल्यामुळे थोडं यायला वेळ लागला, त्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो. सदर रस्त्याच्या दुरुस्तीसाठी पंच्याहत्तर लाख रुपयाचं टेंडर मंजूर झालेलं आहे.
दुरुस्ती नाही का आम्हाला?
हा ऐका जरा, पंच्याहत्तर लाख खड्डे भरायला येतं आणि सी आर एफ ऐका जरा, पंच्याहत्तर लाख रुपये मंजूर झाले, टेंडर झालेले आहे त्याचं.
गुत्तेदार जगत
आठ दिवसामध्ये ते ठोंबरे साहेबाला मिळालेले टेंडर, आठ दिवसात काम चालू होतं.
सर, पाठीमागे कधी कधी झाली होती दुरुस्ती?
आणि दुसरा एक विषय आहे,
कधी झालं?
पाठीमागे कधी झाली होती दुरुस्ती?
गेल्या वर्षी झाली होती ना खड्डे भरायचा दरवर्षी प्रोग्राम असतो.
गेल्या वर्षी झाली लगेच कशी झाली ती दुरुस्ती?
अहो कशी चालते काय याचं डांबर टाकते एवढं एवढं तर महाग नेसतात आहे.
ते गेल्या वर्षी मला माहित नाही, या वर्षी बघा ना, मी गेल्या वर्षी नव्हतो, मी दोन महिन्यापूर्वी आलो इथं.
काय पुढे टाकतात आणि महाग
गेल्या वर्षी मला माहिती आहे.
बोल बोल भीमा, भीमा बोल पुढं.
उतरतोय रस्ता.
ए ए बाकी जाऊ द्या,
अहो आता चांगला करून घेऊ ना आपण.
एक मिनिट ऐका, गेल्या गेल्या
मी निवेदन देणार मी आहे,
हो
वर्षी जी
तुम्ही चर्चा माझ्याशी करा.
हा, मग तुम्ही सांगा.
काय माझ्याशी बोला तुम्ही.
आता दुरुस्तीला पंच्याहत्तर लाख रुपये झाले, कार्यक्रम आदेश एक दोन दिवसात होतील, झाले की चौथ्या दिवशी काम चालू होईल.
हा ऐका ना, तिथं गुत्तेदार कोण होता, काय होता गुत्तेदार कोण?
पुढं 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 इकडे
तीस कोटी रुपये आपण सीआरएफ मध्ये याला प्रस्तावित केले, काय कायम स्वरूपी रस्ता करणार
ऐका की साहेब, मला मला तुमचं नंतर ऐकू द्या, मला माझं बोलू द्या. माझ्याकडं माझ्या पक्षाच्या एका पक्षाचा अध्यक्ष म्हणून निवेदन दिलं का?
दिलं तुम्हाला कळवलं होतं आम्ही ते.
कधी कळवलं तुम्ही मला? दाखवा मला काय कळवलेलं तुम्ही.
नाही, आठ दिवसात चालू होणार आहे, तुमच्याकडे पोहोचू नसेल एखादं तहसीलदारला मी पाठवलं होतं, तहसीलदार साहेब.
हा हा पण मग अहो, ज्यांना निवेदन दिलं त्याला प्रति कळवा म्हणून मी तुम्हाला सांगितलेलं क्लिअर कट काय कारवाई करणार आहे ते,
अहो मग आता त्यानं काय केलं असेल, पोस्टात पोस्टात टाकलं असेल त्याने. आठ दिवसात चालू करणार आहे म्हणून आम्ही कळवलंय तुम्हाला.
बरं का. दुसरी गोष्ट, मी तुम्हाला फोनवर बोललो होतो, मी तुम्हाला फोनवर बोललो होतो.
तुम्हाला आत्ता पत्र देतो मी. हं,
हे निवेदन दिल्यानंतर आठ दिवसांनी फोन केला होता मी तुम्हाला स्वतःहून, मीच मला गरज असल्यासारखं मी फोन केल्यानंतर तुम्ही काय मला म्हणले माहिती आहे का, दहा दिवसात दुरुस्तीचं काम चालू होईल.
बरं. हं. अहो, गरज तर सगळ्याला आहे ना, आम्हालाही गरज आहे ना. हो चालू आहे, बरोबर.
त्याला आता वीस दिवस होऊन गेले. ऐका,
टेंडर ओपन व्हायला वेळ लागला, त्याला मुदत असते आठ दिवस. ती शासकीय आता माझ्या तरी हातात आहे का?
अहो मग तुम्ही कळवा ना आम्हाला तसं, आम्हाला काम सोडून इथं बसायची गरज नाही दोन दोन तास.
अहो आता काल झालंय तुम्हाला आठ, कालच्याच पत्र आहे तुमच्याकडे मिळालं नसेल, तहसीलदार साहेबाला दिले, पोलीस स्टेशनला दिलं होतं आम्ही.
हा, तुमच्याकडे आलेलं पत्र कुठे त्यांचं
आठ दिवसात आता पॅचवरचं काम दुरुस्त चालू होतंय. आलं दिले
डिपार्टमेंटकडे असेल ना त्यांच्या.
मला मला द्या ना मग आता.
आता कळमलं देऊन टाकू तुम्हाला, तुमची प्रत आहे.
हा, आणि आता एक काम करा तुम्ही, तुमचं एक मिनिट, तुमचं टेंडर होऊ द्या नाही तर तिकडे काय होऊ द्या,
कळलं नाही सर, रास्ता रोको इथं इथं पत्र द्यायला पाहिजे ना, इथं आंदोलन इथं चालू आहे
टेंडर सगळं झालेलं आहे.
टेंडरचं काम पंच्याहत्तर लाखाचं काम किती दिवसात पूर्ण होतं मला माहिती आहे. तुमचं आत्ता काम काय होतं प्रायोरिटी बेसवर माहिती आहे का?
तात्पुरते.
आत्ता ते पंच्याहत्तर लाखाचा हायवे होईल ती समृद्धी महामार्ग सारखा, त्याच्या नाही आम्हाला घेणं देणं.
पंच्याहत्तर लाख ही दुरुस्तीला आहे हो.
ऐका की हो, दुरुस्तीलाच पंच्याहत्तर लाख आहेत, ती दुरुस्तीला तुम्ही ही रस्ता कधी खराब झाला?
हम्म.
आज नाही झाला, मागच्या दोन तीन महिन्यापासून आहे.
त्यात हो बरोबर आहे.
तुम्हाला माहिती सीझन ऊसाचा आहे.
मग आता पाऊस काळ झालाय, ऊसाची ट्रॅक्टर आहेत, वाहन आहेत, माहिती तुम्हाला
ऐका ना साहेब, मला काय म्हणायचे, ही प्रॉपर्टी तुमची, हे मान्य आहे तुम्हाला, तहसीलची बी नाही पोलीस स्टेशनची नाही, ही प्रॉपर्टी तुमची.
हो ना? आहे ना. हम्म.
ऊसाचा सीझन ऑगस्ट सप्टेंबर पासून सुरू होत हे माहिती आहे तुम्हाला?
त्याला प्रोसिजर असते साहेब, टेंडर मंजुरी यावं लागते, पुन्हा टेंडर ओपनिंगला महिना जातो, डिपॉझिट भरायचं, वर्क ऑर्डर व्हायला महिना दोन दीड महिना वेळ जातो ना.
हो साहेब, मग मला काय म्हणायचं ऐका की साहेब, साहेब मला काय म्हणायचं ऐका की तुम्ही, तुम्हाला ऐकून घ्यायचीच
असं डायरेक्ट तुम्हाला सांगितलं घ्या भरून खड्डे, असं नाही ना.
या रस्त्याची दरवर्षीच प्रॉब्लेम आहे, तर तुम्ही आधीच पहिले बी करायला पाहिजे
मानसिकता नाही. एक मिनिट एक मिनिट निघा, थांब एक मिनिट, एक मिनिट थांब,
या वर्षी
होतं.
निघा थांब.
आम्ही चांगले खड्डे भरून घेऊ, नंबर एक.
ऐका ना साहेब, तुम्हाला मला काय वाटतंय, आमची ऐकायची मानसिकताच नाही तुम्ही.
तुम्ही सांगा तुमच्या हिशोबाने सांगा ना ते.
हा, मग आता ऐकून घ्या तुम्ही.
आठ दिवसात आम्ही काम चालू करून देऊ. आणि सी आर एफ मध्ये आपण चाळीस कोटी टाकलेत कायमस्वरूपी चांगला रस्ता करण्याचा प्रस्ताव पाठवलाय.
मला आकड्याचा नाही कटाळा आला, मी चा हिच हेच करतो ऐकतो. ऐका की माझं तर ऐकून घ्या ना साहेब तुम्ही.
ऐका की तुम्हालाही माहिती राहून सांगायला.
बरं तुम्हाला माझं ऐकायचंच नाही का?
हा सांगा आता.
आता मी जाऊ तुम्ही बोला म्हणजे तेव्हा बोला.
बस बस
तुमचा रिस्पेक्ट आहे, तुमच्या नावाची चांगली इमेज आहे, तुम्ही ऐकून घ्या फक्त.
नाही बोला
हां, माझं काय म्हणणं आहे, आपल्या इथं जून पासून पाऊस पडायला सुरू झाला, हा हा अतिवृष्टी झाली.
हो, मे पासून, चार मे पासून पाऊस चालू आहे. हो
त्याच्यानंतर ग्रामीण जे मार्ग आहेत अंतर्गत त्याचे सुद्धा अहवाल जिल्हा परिषदनं मागून घेतले की कोणाचे रस्ते खराब झाले ते आम्हाला निधी टाकण्यासाठी.
हो घेतलं ना, हं.
तसं मग ह्या रस्त्याचा बी तुम्ही जून पासून टाकला.
टाकलं ना. हो,
हा, आता तुम्ही निवेदन दिल्यानंतर म्हणता की एक महिन्यात टेंडर होईल आणि परत मग आठ दिवसात काम चालू होईल. हा ऐका, मग तुम्हाला माहित होतं की सप्टेंबर पासून ऊसाची वाहतूक ह्या रस्त्याने होती सुरू.
झालं ना आता, टेंडर बी झालं आता.
कारखाना सुरू झाला म्हणजे वाहतूक सुरू होणार.
हो हो,
दीड दीड दोन दोन फुटाचे खड्डे आहेत, रोज एक ट्रॉली पलटी होती, तुम्हाला माहिती आहे का?
ते जे सी बी
आणि दुसरी गोष्ट, नॉर्मल जे अपघात होतात का, कोणाचा पाय फ्रॅक्चर झाला ह्याची नोंद सुद्धा नसते, कारण ती सरकार दवाखान्यात जात नाही.
हं. हो, जात नाही बरोबर.
असे किती अपघात झाले त्याची माहिती आहे का तुम्हाला? हो काय माझ्याकडे पेशंट आहे, कुठे गेला ते?
दहा पंधरा रस्ते बरीच पडते ना.
हो काय रॉड आहे त्याच्या पायात, ह्याची भरपाई कोण देणार? तुमचं सगळं चालेल टेंडर बिंडर, पण तुम्हाला किमान साधे पॅच वर्क करून किंवा तिथं जेसीबीनं सफाई करून दबाई करून एक रोलर आणून पाणी मारून ते बी करू शकत नाही तुम्ही.
जे सी बी मध्ये केलं होतं थोडंसं. अहो, पाऊस झाल्यानंतर शासनानं बी आम्हालाही मागितलं होतं, ते त्याच्यामुळेच मंजूर झालं ना.
सगळ्याला टेंडरच लागतंय. अहो मी म्हणतो टेंडरच्या आधी तुम्ही सो मोठं एखादी कारवाई नॉर्मल तरी करायची, पॅच मोजवायचं तरी.
कशानं भरायचे पैसे, तरतूद लागते ना.
बरं, प्रोसेस तुमची ही झाली, तुम्ही करून घेतली दीड महिन्यात, पण मंत्र्याचे ज्या वेळेस दौरे चालू होते त्यावेळेस माती
झाली ना आता, आता झाले सगळे.
हा त्यावेळेस कसं करता?
जून जूनमध्ये कसे झाले होते सर?
खड्ड्याने लुटली, त्यावेळेस तात्काळ कसं
त्यावेळेस
ऐका
काय
तेव्हा पैसे कसे काय आले?
ऐका ऐका
त्यावेळेस कुठून आले होते पैसे?
खड्डे बुजले, माती टाकली, काळी माती टाकली अतिवृष्टीच्या वेळेस,
ऐका, आता अतिवृष्टीच्या वेळेस ऐका, मी नाव का घ्यायलोय फक्त तुम्हाला संदर्भ कळावा म्हणून. ऐका आते ऐका दस साहेब, अतिवृष्टीच्या वेळेस ऐका हो दस साहेब, लोक इतके वैतागलेले आहेत ना, ही तरी शांततेत आंदोलन सांगितलं म्हणून शांततेत आहेत लोक.
जाऊ दे, आता मागचं झालं झाले. आता आठ दिवसात तुम्हाला रस्ता टाईट करून देऊ बस. नाही नाही, अहो आता आम्ही वैतागलो, आमचं पिंपळ बघा जाऊन बघा, ही तरी बरं आहे म्हणायची पाळी, आता काय करावं
मी काय सांगालोय, मी सगळ्या मी सगळ्या मी सगळ्या माझ्या सहकार्यात सांगितलं की आपल्याला आंदोलन शांततेत करायचं म्हणून. एक टायर सुद्धा जाळलं नाही, तर मग सगळे रस्ता रोको साहेबांना माहित असते टायर जाळ कुठं काय कर केलं का आम्ही काय, कारण आमचा शब्द होता शांततेत करायचं.
नाही तुम्हाला आता
ऐका, मी संदर्भ कळा म्हणून नाव घ्यायलो, मला नाव घ्यायची गरज नाही, कारण मी आधीच सांगितलं मला कुठल्या राजकीय पक्षाचं नाव नाही.
नाही राज
ज्यावेळेस अतिवृष्टी झाली त्यावेळेस आत्ता दर होता एकनाथ शिंदे साहेबाचा, हा त्यावेळेस डंपर लावून तुम्ही पॅचवर्क केलं जिथं जिथं आदळा बसत तिथं, का त्यांना आदळ बसते तर आम्हाला बसत नाही काय गोरगरीबाला?
ती ती नागरिक आहे ना,
सर्वसामान्य जनतेचं काय काय मग?
त्यावेळेस तात्काळ
त्यावेळेस निधी
व्ही I P
कसं काय
कुठून आला? एक मिनिट, त्यावेळेस निधी
नागरिक आहे ती.
मागचं काय मला माहित नाही कडे, मी आता एक दीड महिन्यात आलोय मी इथं.
कुठून आला? तुम्ही ऐका ऐका दस साहेब, तुम्ही उडाउडीचे उत्तर देऊन तुम्ही आता काय म्हणले, पॅचवर्क नॉर्मल करायचं म्हणलं तर निधी कुठून आणायचा?
तांब्या आला तरी कुठं पुन्हा
हो ना, बरोबर आहे.
मग त्या टायमिंगला डायरेक्ट निधी
त्यावेळेस निधी कुठून उपलब्ध केला?
नुसता
काय माहित
आला कुठून?
तिकडून गप्पा ठोकितोय.
त्यावेळेस साहेबांना माहित असेल काय ते तरतूद केली असेल काहीतरी.
नाही नाही, आडनावावर साहेब नसते, खुर्चीवर साहेब असते.
हो, पण मागचं झालेलं काय विषय.
दस साहेब होते का कोण होते त्याच्याशी नाही घेणं, निधी कसा उपलब्ध केला?
तर आता तुम्हाला आठ दिवसामध्ये ही रस्ता तुम्हाला सुस्थित करून देऊ आणि आणि
हा मग तसं लिखित द्या मला, तसं
लेखी पत्र पाहिजे.
कायमस्वरूपी तुम्हाला
लिखित द्या.
हा,
हे सांगतो,
तुम्ही आता एक काम करा, ऐका ऐका की तुम्हाला मी निवेदन दिले बरोबर, ऐका की प्रति उपया तसं मला आता प्रति ह्या नावानं मला लिखित द्या.
लेखी घ्या तेव्हा हा इथलं नाही तर हलाच नाही तो.
पत्र तर देऊ, ते ह्याच पत्रावर देतो तुम्हाला लिहून.
नाही नाही, ह्या पत्रावर ना, तुमचं तुमचं
नाही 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 असं नाही, तुमचा
नाही नाही, तुमच्या
पत्र काढा, तुमच्या ऑफिसचं पत्र
डिपार्टमेंटचा
तुम्ही
काढा.
डिपार्टमेंटचा
एंडोस्मेंट द्या मला.
लेखी लेखी पत्र द्या
सही शिक्का असतो सर.
एक जण या ऑफिसला
तुमच्या ऑफिसच्या सही शिक्क्याचं.
हम्म, हम्म, हम्म.
चालूच होणार आहे आता, मलाही काळजी ना, मी बी ह्याच चालू गेलो, मला तर लय
ए, ऑफिसला ना का बा.
ऐका ना साहेब, तुम्हाला जर आठ दिवसात करायचं होतं तुम्ही आताच घेऊन आले असते ना तसं.
काळजी आहे ना. वर्कआउट झाली नव्हती, पत्र तयार करून ठेवले आठ दिवसात,
मग आता का इथून पुढे महिना लागेल
साहेब
आता चला टाईप करत नाही.
वर्कआउट.
साहेब तुम्ही एक एक लक्षात घ्या, तुम्ही आमचे मार्गदर्शकच आहेत,
माझा ऐका ना, तुम्ही काय करा,
हो ना,
तुमची पहिल्यांदा म्हणलं ऐका की ऐका की दस साहेब, मी कुठली गुत्तेदारी करीत नाही काय नाही म्हणून तुमचा माझा
तुम्ही आमचे मार्गदर्शकच आहेत, पण हिथं आम्ही तुम्हाला जाब विचारणार आहे.
मला माहिती आहे, मला माहिती आहे, हे ओळखून आहे
संपर्क नाही, ऐका ऐका, पण तुमच्या नावाबद्दल आमच्या मनात इज्जत आहे बरं का, कारण सगळीकडून जे ऐकतोय ती, पण तुम्ही बी तसंच रिस्पॉन्ड करा.
साहेब, यांना आठ दिवसामध्ये.
टकाटक रस्ता करून देऊ. आणि
हा, मग तुम्ही एक काम करा
तसं लेखी हिथं
चाळीस कोटी
आता, ऐका ना,
द्या आम्हाला,
तयार म्हणजे हो लेखी
ऐक ना, एक काम करा, ऐका, माझा एक माणूस आहे का, ऐका
हिथं द्या हिथं.
तर पत्र द्यावं लागेल ना,
ना, ऐका
नाही
आम्ही इथून हलणार नाही साहेब.
ना
देऊ.
माझा
ऐका
हो सर, पत्र निवेदन निवे
बावन्न हजार रुपये खर्च दवाखान्याला माझा.
बाबा, एक मिनिट ऐका, मी काय म्हणतोय, माझा एक माणूस येईल तुमच्यासोबत, ऐका, माझा एक,
आंदोलनाचं निवेदन देऊन एक पंधरा वीस दिवस झाले ना, पत्र कसं तयार होत नाही तुमचं ऑफिसचं? पंधरा वीस दिवस होत नसते का?
कोणी पाठवा नाही तुम्ही द्या
अरे एक मिनिट शांत राहा, माझा एक माणूस तुमच्यासोबत येईल, काय तुम्ही इथंच थांबा, तुमच्या क्लर्कला सांगा प्रिंट द्यायला, ती माणूस येईल तुमच्या हाताने मी निवेदन घेतो.
चालतं. पत्र काल टाईप करून घेतलंय, काही अडचण
हो ना, प्रिंट द्यायला क्लर्कला, माझ्या माणसाला पाठवतो, इथं तुम्ही मला पत्र द्या, तुम्ही इथंच थांबा, जा कोणाला पाठवतो मी बँडच्या.
चला की ते देऊन टाकू ना आपण ते काय.
तुमच्या डिपार्टमेंटचा माणूस द्या एक.
कोणी आहे तिथं, कोण आहे आता माझी सही लागेल तिथं
मग
अहो कुणीतरी
इन्व्हॉल्ड आहोत.
इथं से पत्र आल्यानंतर
सही इथं करा तुम्ही,
सहीच द्या ना का तुम्ही?
इथं करा ना सर, इथं आल्यानंतर सही करा की.
तिथं फक्त त्याला फक्त,
पत्र तयार आहे होती सर,
उगा असं नको,
अहो त्या क्लर्कला प्रिंट द्या म्हणा, माझा कार्यकर्ता जाईल प्रिंट घेऊन येईल, तुम्ही इथं एन्डोर्समेंट करा.
प्रिंट काढायला लावा, घेऊन येते. बरं ही कार्य
सगळे सह्या करून तयार ठेवले, फक्त तुमच्यापर्यंत आलं नाही.
हा मग, हा मग त्या बीएनसी ऑफिसला पाठवा, पण पत्र मला माझ्या नावानं पाहिजे, प्रति नावानं पाहिजे.
ते ऑफिसला गेलेले, तुमच्याच नावानं दिले, तुमच्याच नावानं दिले, परत खाली तहसीलदार साहेब, पी I साहेब असं आहे.
हा हा मला इथं द्या तुम्ही आठ दिवसात डेडलाईन तारीख टाकून मी आता इथं नाही नाही नाही
अहो ह्याच्यावरच लिहून देतो ना, काय पत्र ह्याच्यावर लिहिलं काय पत्र काय एकच
ह्याच्यावर नका. तुमच्या तुमच्या ऑफिसचं
तुमच्या
ऑफिसचा सही शिक्का द्या
काढा.
निवेदनावर लिहून देतो,
ना.
तुमच्या तुमच्या ह्याच्यावर द्या मला.
माझ्यावर देतो, पण आता तुमच्या निवेदनावर लिहून देतो ना. हिथं सही केली काय तिथं की एकच.
अहो अहो पंधरा मिनिट लागते साहेब फक्त जाऊन यायला,
हो सर, सकाळपासून आम्ही बसलो इथं, जेवण केलेलं नाही सकाळपासून.
त्यांचा माळी गेलाय ते अजून तुमचं पत्र यायला मला
आणि हे नागरिक पंधरा मिनिटं थांबायला काय
नागरिक किती, हे सर्वसामान्य
उशीर लागला,
अडचण नाही आता ना.
जनता किती वेळ झाला थांबली?
गेलाय उसवा ना
नाही नाही,
ती तुमचा प्रॉब्लेम आहे प्रशासन. तुम्हाला का असं नाही की कळविलं नाही अचानक आंदोलन केलं, तुमची पूर्वतयारी पाहिजे तशी आंदोलकासमोर जातात.
नाही कालच तयार केलं.
बरं ते पत्र मागण्या मागचा बी एवढा आठ तास का आता बाबा, एक महिना होऊन महिना झालं तरी बी तुम्ही काहीच त्याच्यावर वर्क केलं नाही म्हणून
हो ना, पत्रावर तुम्हाला लिहून देतो ना मी.
तुमच्या ऑफिसचं पत्र काढा साहेब.
फक्त दुर्दैव ह्याचं वाटतंय,
आणि पत्र एक
काहीच नाही.
मंत्र्याचे दौरे असले की
पाठवू द्या
नाही तर त्या तेवढा आठ तास काय
डागडुजीकरण होत आहे आणि
आणि माझ्यासोबत माणूस टाकेल ते
करायची गरज बी नाही आम्हाला.
सामान्य
पत्र देऊन टाकतो.
सर्वसामान्य
माणसाची दयनीय
आमचं
माणसाला कसं आहे त्रास.
अवस्था झाली की डागडुजीकरण होत नाही, काय होत नाही.
पत्र जे आहे लेटर ते तुम्हाला देऊन टाकतो. सध्या मी तुम्हाला लेखी लिहून देतो ना पत्रावर.
तुमच्या ह्याच्यावर द्यावं पत्रावर मला,
आमचं तयार आहे हो, आणि हिथं बी देतो. हा उगाच
ह्याला
मग साहेब
कशाला
काय अर्थ असतो?
आमचा एक माणूस पाठवतो.
हे
त्याला आहे ना
ऐका साहेब,
अहो साहेब, पत्र तुमचं तयार आहे म्हणल्यावर येताना घेऊन
बरं शिक्का आहे का तुमच्याकडं?
ए तसं नाही, तसं नाही
यायचं ना तुम्ही.
बांधकाम विभागाचा शिक्का आहे का तुमच्याकडं?
शिक्का मारून सगळे एक जण पाठवतो, त्याला शिक्का देतो.
एन्डोर्समेंट आहे का करायला?
हा
मग मी तेच सांगतोय तुम्हाला, मी पाठवतो ती पत्र घेऊन या इथं तुम्ही एन्डोर्समेंट करा.
तुम्ही येतानाच पत्र घेऊन यायचं साहेब, मग असं कसं?
आंदोलन होतं माहित होतं, पत्र व्यवहार होतं, मग पत्र घेऊन यायला काय अडचण होती हो सर?
सगळं माहिती होतं ना तुम्हाला, थोडीच आम्ही अचानक नाही केलेलं ना.
बरं आम्हाला बी काही इच्छा नाही लोकाला अडवायची अगर
त्यांना काय म्हणलं, स्पीड पोस्टनं पाठवा म्हणून सांगितलं होतं. नाही
नाही सर, पण स्पीड पोस्टर मग अगोदर आंदोलनाची तारीख दिली होती ना आम्ही एक एक जानेवारीसाठी, एक जानेवारीची तारीख दिली होती, मग त्यावेळेस द्यायला पाहिजे होतं ना स्पीड पोस्टरला सात आठ दिवस.
त्रास द्यायची. आता घेण्या देण्याचे प्रशासनाची सहा माणसं तिथं पोलीस डिपार्टमेंटची, काय गरज आहे त्यांना ताप द्यायची?
बरं ही आताच एवढी माणसं थांबत नाहीत. एक ट्रॅक्टर पलटी झाला तर दोन दिवस थांबते माणसं.
जास्त कशाला व्हॉट्सअपला तरी घ्या ते लेखी.
एखाद्याच्या कुटुंबातला व्यक्ती गेला, त्या कुटुंबात किती वाऱ्यावर येते त्याचा
भीमा सगळ्यात मेन काय झालेलं माहिती आहे का?
आले का ऑफिसला?
काय विचार केला करायला पाहिजे ना आपण.
ते ह्यांचं पत्र एक होतं आपण काल तयार करून ठेवलं, ते पाठवा बरं व्हॉट्सअप माझ्या व्हॉट्सअपवर.
रस्ते ना ट्रॅक्टरवर ट्रॅक्टर वाटत नाही, कधी बोकांडी पडल असं होतं वाटत आहे.
पण तारीख मेन्शन करा त्याच्यावर, किती दिवसात कंप्लीट करणार.
काय आठ दिवसात लिहिले आपले ते आपलं कोण द्यायचं ते हे
कोणता पाटील?
पंडित पंडित भाऊसाहेब देशमुखचं आहे ना पत्र, ते पाठवा मला व्हॉट्सअपवर, टाका लवकर. हा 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 पोलीस स्टेशनला दिलं त्याचाच फोटो पाठवा. ह्याच्यावर ह्याच्यावर बी लिहू साहेब, आठ दिवसात ते एकच मॅटर ठीक आहे, तुमच्या तीच मॅटर आहे. नाही नाही तीच मॅटर.
ए सोडू नको बरं का.
ए सोडू नका रे.
सदर रस्त्याच्या दुरुस्तीचे काम आठ दिवसात चालू करू म्हणून चालू करण्यात येईल. तरी आंदोलन मागे घेण्यात यावे. आता लिहिलं त्या पत्रात ती पोस्ट करण्यात यावी. आठ
एकतर ही ग्रामीण मार्गाचा राज्य मार्ग झाला दोन हजार एक ला.
हे रस्त्याचे पहिले
राज्य मार्ग हा राज्य मार्गाची जी क्वालिटी पाहिजे ती क्वालिटीत काम झालेलं नाहीये.
याला दोन हजार तीन पासून डेव्हलप करीत करीत आणलाय. पहिला तीन सत्तरचा रस्ता होता लातूर बॉर्डर पासून,
हा तेच म्हणलं,
तेव्हापासून रस्ता माझ्याकडेच मध्ये तीन वर्षात नाही.
भीमा थोडं पाठीमाग.
आकाशाचं गावात शिरायला रस्ते नाहीत काय काय गावात. काय इकडं.
चा दुसरा एक प्रश्न असा होता की पाठीमागे जी दुरुस्ती झाली होती ती किती लाखाचं बजेट होत?
पाठीमागे नाही साहेब, मला सांगते
नाही, असं कसं साहेब, तुम्ही
पत्रव्यवहार असतील ना सर ऑफिसला?
बघा पाठीमागचं मी आलोय, मी आलो दीड महिना झाला, बघायला लागेल ना फायली रेकॉर्ड बघ.
अधिकारी आहेत, असं कसं नाही आले तरी तुम्हाला माहिती पाहिजे ना साहेब,
आपलं पत्र देऊन टाकाय माहिती.
कारण ती पण बोगस काम केलंय, बोगस बिल उचलले.
बंगलापाटी या ठिकाणी राज्यमार्ग दोनशे छत्तीसच्या दुरावस्थेच्या संदर्भात जो रस्ता रोको या ठिकाणी सर्व नागरिकाच्या वतीने करण्यात आला, त्यामध्ये एक तासाभराच्या नंतर प्रशासनाकडनं सार्वजनिक बांधकाम उपविभागाचे आपले अभियंता साहेब दस साहेब या ठिकाणी आले आणि त्यांनी आपल्या निवेदनात नमूद केल्याप्रमाणे एकतीस डिसेंबरपर्यंत काम पूर्ण न झाल्याबद्दल दिलगिरी व्यक्त केली आणि येथून पुढच्या म्हणजे आजच्या तारखेपासून पुढे आठ दिवसाच्या आत दुरुस्तीचे काम या ठिकाणी युद्ध पातळीवर करण्याचं आश्वासन त्यांनी लेखी स्वरूपात आपल्याला दिलेलं असल्यामुळे आपण त्यांना या आठ दिवसाची प्रशासनाला एक आणखीन एक संधी म्हणून सर्व नागरिकाच्या वतीनं आठ दिवसाची जी त्यांनी मुदत दिली ती मान्य करून आत्ता जो रस्ता रोको या ठिकाणी केलेला होता तो रस्ता रोको आपण या ठिकाणी शांततेच्या मार्गाने स्थगित करत आहोत.
ओके, येणार आहे की मी?
पहिल्याच दिवशी इच्छा नसताना देखील राज्य मार्ग क्रमांक दोनशे छत्तीस कळंब ते बोगजीचा हा रस्ता आहे, याची प्रचंड अशी दुरावस्था झालेली आहे. या ठिकाणी लगतच साखर कारखाना असल्यामुळं जड वाहतूक देखील याच रस्त्यावर होते. दोन दोन तीन तीन फुटाचे खड्डे आहेत आणि या ठिकाणी अपघाताचं देखील मागच्या सहा महिन्यापासून प्रमाण वाढलेलं होतं. त्या अनुषंगानं आपण माननीय तहसीलदार साहेब, सार्वजनिक बांधकाम उपविभाग कळंब यांना सविस्तर असं निवेदन आठ डिसेंबर रोजी दिलं होतं. त्या निवेदनात आपण दुरुस्ती तात्काळ करावी अशी त्यांना एकतीस डिसेंबरपर्यंतची मुदत दिली होती, परंतु त्या तारखेपर्यंत काही न झाल्यामुळं आज नाईलाजास्तव आम्हाला या ठिकाणी रस्ता रोको आंदोलन करावं लागलं आणि आज रस्ता रोको आम्ही जवळपास दीड ते दोन तासाचा रस्ता रोको केला. या रस्त्यावरच्या जवळपास दहा गावातील नागरिकांनी या ठिकाणी उत्स्फूर्तपणे सहभागी होऊन या आंदोलनाला पाठिंबा दिला आणि त्याचं फलित म्हणून सार्वजनिक बांधकाम विभागाचे अभियंता माननीय धस साहेब या ठिकाणी आले आणि त्यांनी आम्हाला लेखी स्वरूपात या रस्त्याच्या दुरुस्तीचा कार्यारंभ दोन दिवसात निघेल अशा प्रकारचं लेखी या ठिकाणी पत्र दिलेलं आहे आणि आठ ते दहा दिवसात याचं काम आपल्याला चालू झालेलं दिसेल. आणि या आंदोलनाच्या माध्यमातून मी असं समजेन की या आंदोलनाला फार मोठं यश मिळालेलं आहे आणि या दहा दिवसात या रस्त्याचं चालू काम झालेलं आपल्याला दिसेल अशी आपण अपेक्षा ठेवतो सध्या तरी प्रशासनावर. आणि जर ह्या दहा दिवसात जर ते नाही झालं तर आज शांततेत आंदोलन केलेलं आहे, मला वाटतं भविष्यकाळात यापेक्षा मोठं आणि तीव्र आंदोलन या गावकऱ्यांना घेऊन आपण या ठिकाणी आणखी पुढं कशा पद्धतीने करता येईल असं ठरवलेलं आहे.